अकोला जिल्ह्यातील मळसूर गावातील एक परंपरा अक्षरशः अंगावर काटा आणणारी. ही परंपरा आहे लखलखत्या निखाऱ्यावरून चालण्याची. हे आहे मळसूर गावातलं प्राचीन सुपीनाथ महाराजांचं मंदिर. या सुपीनाथ महाराजांच्या यात्रेच्या दिवशी लखलखत्या निखाऱ्यावरून चालण्याची ही परंपरा आजही पाळली जाते. मळसूर गावात देवाचं लग्न या उत्सवानिमित्त भक्तांकडून ही अग्निपरीक्षा देण्यात आली आहे. ग्रामदैवत सुपीनाथ महाराजांचं पुरातन मंदिर आहे. माघ महिन्यात गावात सुपीनाथांची यात्रा असते आणि या यात्रेत देवाचं लग्न असतं. देवाच्या लग्नाच्या अक्षदा पडल्या की अग्निपरीक्षा असते. यात लाकडाच्या गरम गरम निखाऱ्यावरून भाविक चालतात. गावकरी शेकडो वर्षापासून ही परंपरा पाळत आहेत. दरम्यान सुपीनाथ महाराजांच्या मंदिरातील अग्निपरीक्षासाठी सुरुवातीला खड्डा खोदला जातो. त्यानंतर खड्ड्यात लाकडे जाळली जातात आणि जाळलेल्या लाकडांमुळे तयार झालेल्या निखाऱ्यांची विधिवत पूजा केली जाते. त्यानंतर मग लखलखत्या निखाऱ्यावरून चालत भाविक पुढे जातात. विशेष म्हणजे या तप्त निखाऱ्यावरून चालल्यानंतर भाविकांना कोणतीही इजा होत नाही, अशी ही भाविकांची श्रद्धा आहे. दरम्यान पती पत्नीनी जोडीनं सुपीनाथाकडे साकडं घालण्याची परंपरा आहे. मनातील इच्छा पूर्ण झाल्यावर जोडीनं सुपीनाथाप्रती कृतज्ञता म्हणून या अग्निपरीक्षेतून म्हणजेच लखलखत्या निखाऱ्यावर चालण्याची ही परंपरा आहे.
कुठल्याच प्रकारची इजा न होता, पायाला चटका न लागता मंडळी त्या गुंतव्यातून जात आहे. एकनाथ महाराजांचा हा उत्सव, आपल्या डोळ्याचे पारणं फिटणारा असा हा उत्सव.